नमस्कार, ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य मोनालीताई कृष्ण विधाते. चला तर मग आज आपण जाणून घेऊयात पिवळ्या मोहरीचे 5 फायदे कोणते आहेत. पहिलं, घरातील कर्त्या पुरुषावरून पिवळी मोहरी 7 वेळा उतरून कापूर सोबत जाळली तर त्याच्या नोकरीत किंवा व्यापारात येणारे अडथळे दूर होतील. दुसरं, आपले महत्वाचे काम सफलतापूर्वक होण्यासाठी उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन 108 वेळा ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा जप केल्याने कार्य सफलतापूर्वक पूर्ण होईल. तिसरं, रविवारच्या दिवशी एका काचेच्या वाटीत पिवळी मोहरी भरून घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवल्याने घरात सुख समृद्धी भरपूर प्रमाणात प्राप्त होते. चौथं, प्रत्येक शनिवारी घरामध्ये पिवळी मोहरी घराच्या चारही कोपऱ्यात टाकल्याने घरातील वास्तुदोष, नजरदोष पूर्णपणे निघून जातो. पाचवं, गुरुवारच्या दिवशी पिवळी मोहरी आणि थोडासा भीमसेन कापूर एका पिवळ्या कापडात ठेवून एक पोटली तयार करून घ्या व ती घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधावी. असे केल्याने घरातील येणाऱ्या पैशाचा मार्ग मोकळा होतो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये व परिवारातील सदस्यांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. ओम काळेश्वरी, जय काळेश्वरी, जय महाकाली.